अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा महासोहळा साजरा होत असताना याच पार्श्वभूमीवर वाई येथील गणपती घाटाची स्वच्छता खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी स्वतः जातीने हजर राहून केली. यावेळी आपण साक्षात श्री गणेशाची सेवाच करीत आहोत अशी भावना मनात निर्माण झाल्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले. यानंतर महागणपतीची आरती त्यांनी केली. यावेळी माजी आमदार मदनदादा भोसले, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचे जिल्हाध्यक्षा सुरभी भोसले, जिल्हा उपाध्यक्ष अजय मांढरे, तालुका अध्यक्ष दीपक ननावरे, शहर अध्यक्ष विजय ढेकणे, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अनिल भिलारे, प्रतापगड उत्सव समितीच्या विजयाताई भोसले, बाजार समिती संचालक विवेक भोसले, ग्रामोद्योग आघाडीचे सचिन घाटगे, ज्येष्ठ नागरिक काशीनाथ शेलार आदी मान्यवर उपस्थित होते.